Sudhakar Ghare foundation प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
नवी मुंबईकर नागरिकांचे अभिनंदन करण्यासाठी सेव्हन स्टार चित्ररथ रॅलीचे आयोजन. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये कचरामुक्त शहराचे सर्वोच्च सेव्हन स्टार मानांकन देशात केवळ दोनच शहरांना प्राप्त झाले असून त्यात नवी मुंबई हे महाराष्ट्र राज्यातील एकमेव शहर आहे. हे सर्वोच्च मानांकन संपादन करण्यामध्ये तसेच स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देशात द्वितीय क्रमांक पटकावण्यामध्ये नवी मुंबईकर नागरिकांच्या सक्रिय सहभागाचा अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे. नवी मुंबईकर नागरिकांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांच्या संकल्पनेतून वाशी रेल्वे स्टेशन जवळील इनॉर्बिट मॉल समोरून सेव्हन स्टार चित्ररथ रॅली आयोजित करण्यात आली होती. या चित्ररथ रॅलीमध्ये महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.